ब्रह्मगिरी वगैरे फिरून आलो आपण, रूम चेकआउट केला आणि आता निघालो. बघूया आता nashik साईडला चाललो, कारण आपल्याकडे टाइम भरपूर आहे. आता बारा वाजलेत. ब्लॉग जास्त खेचला नाही कारण पाऊस खूप होता त्याच्यामुळे. आणि हे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता या साईडला हे मंदिराचा कळस दिसतोय. सकाळी आपण तिथून दर्शन घेऊन गेलो. हा सकाळी आपण काय नजारा दाखवला नाही मंदिराचा, तर आता हा मंदिर परिसर आहे. आजूबाजूला बघू शकता तुम्ही, दुकान आहेत आणि इथे हे बघा खेळणी वगैरे आहेत. तुम्हाला काय पाहिजे तर इथे शॉपिंग करू शकता. रुद्राक्षाच्या माळ जास्त दिसतात. पण तुम्हाला एक सांगेन की जे हॉटेल घेताय तर नीट त्याशी बोलून वगैरे चौकशी करून घ्या, कारण खूप हरामी, म्हणजे मी असं डायरेक्टली बोलेन हरामी आहेत हॉटेलवाले. दोन आम्ही हॉटेल गेलो, सर्व्हिस व्यवस्थित नव्हती, परत रिटर्न आलो. जेवण पण तसंच आहे. एका हॉटेलमध्ये आता आम्हाला बाराला चेकआउट करत होता, तर त्यांनी किचकिच लावलेली सकाळपासून. तर मग तो आलो आम्ही लवकर, ब्रह्मगिरीवर जास्त फिरत बसलो नाही, स्किप केला आणि आलो. पैसे देताय तर सर्व्हिस पण तुम्ही तशी द्या, माझं म्हणणं एवढंच आहे. कारण तुम्ही पैसे घेता भाविकांकडून, मग तो पण अपडेट तुम्ही हे करायला पाहिजे की नुसतं रूम दिलं म्हणजे झालं नाही. तर आम्ही त्याला पैसे वाढून पण द्यायला तयार होतो, पण तो अरेरावी करायला लागला, त्यामुळे आम्ही रूम सोडला आणि आता बाजारपेठेत फिरतो आम्ही. हे बघा, हे महादेवांचं मंदिर आहे, हे बघा. तर चला, दर्शन वगैरे व्यवस्थित झालंय आपलं. आता जाऊया आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटला. चलो, ती पर्वतरांग बघताय तुम्ही ज्या वरच्या साईडला आहे ती ब्रह्मगिरी आहे. तिथे मगाशी आपण जाऊन आलो, कारण आता क्लायमेट आणि उघड दिले आहे त्यामुळे ते पूर्ण क्लिअर दिसतोय. आणि हे त्र्यंबकेश्वराचं मंदिर. तर चला आपला ब्लॉग आपण इथला त्र्यंबकेश्वरचा आणि ब्रह्मगिरीचा बघूया. अजून एक दोन स्पॉट जमले तर आपण एक्सप्लोअर करू. आणि आता आम्ही निघालो इथे दर्शन घेऊन. तर कसा वाटला आता तुम्ही बघू शकताय, आपण त्र्यंबकेश्वरहून आलो इकडे आणि आता आलोय आपण इकडे ते म्हणजे काय panchvati ला आलोय. हे बघा इथे हा घाट आहे आणि इथे जो हे बघा सिद्धेश्वर पाताळेश्वर मंदिर, सिद्ध पाताळेश्वर मंदिर, हा मारुती आहे. त्याचं पण नाव चांगलंच काहीतरी आहे, मला पण आता एक्झॅक्ट येत नाही. हे बघा तर हा घाट आहे, इथं कुंभमेळा भरतो वाटतं, आपल्याला पण एक्झॅक्ट माहिती नाही. मित्र आपल्या आपण गाड्या पार्किंग केल्या तिथे आणि इकडे आलोय त्या साईडला. आता बघूया कपाळेश्वर म्हणून मंदिर आहे, तर त्याचं आपण दर्शन घेऊ आणि मग त्याच्यानंतर जाऊ. तर हा घाट परिसर आहे पूर्ण. हे बघा या साईडला बघू शकता तुम्ही, हे पाण्याची पातळी जास्त आहे त्याच्यामुळे. हे बघा हे सिद्ध पाताळेश्वर मंदिर समोर दिसतंय तुम्हाला, हे मंदिर आहेत. हे बघा हे सगळे घाटाच्या इथेच आहेत. ही बघता तुम्ही मारुतीरायाची मूर्ती आहे. हे बघा हा घाट आहे, मला एक्झॅक्ट माहिती नाही याच्याबद्दल, तर त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही. आपण इथे हा पूर्ण आता पाण्याचा प्रवाह जास्त आहे त्यामुळे बघा इथं तर त्या साईडला आपण इझिली पार करू शकतो असं आहे. तर इथून जाऊया आपण आता कपालेश्वर मंदिरात दर्शन घेऊया आणि मग निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. चला, त्याच्यानंतर आम्ही कपालेश्वर देवस्थान इथलं जे नाशिक panchvati चं फेमस आहे तिथे आलोय दर्शन घ्यायला. हे बघा, गर्व से कहो हम हिंदू आहे शंभर टक्के. आता इथून आपण जाऊया आतमध्ये. तर चला जाऊया आता. हा परिसर आहे, मंदिर परिसर. तर चला, जास्त वेळ नाही घालवत. आपण पोहोचलोय आता इथे panchvati च्या इथे कपालेश्वर मंदिराच्या इथे. हा एंट्रन्स आहे, इथून एंट्री केली की समोर दिसतंय. तर चला जाऊया आपण आता महादेवांच्या भेटीला. हर हर महादेव, हर हर महादेव. मंदिराच्या बाहेर निघलात कपालेश्वर मंदिराच्या की बाहेर बाप्पांची मूर्ती आहे आणि आजूबाजूला ह्या बारीक सारीक पिंड्या आहेत. आतमध्ये आपल्याला दुधाभिषेक करता येत नाही, तर मग तिथे बाहेर तुम्ही करू शकता. हे बघा इकडे या साईडला इथे पण महादेवांची एक ही आहे, काशी विश्वनाथ मंदिर आहे बघा. तर इथे तुम्ही दूध अभिषेक करू शकता. हे बघा. तर आता हे स्पॉट बघणार आहोत आपण काळाराम मंदिरच्या इथून आपला. तर तिथून पुढे चाललोय आपण एका गल्लीत. तर चला जाऊया आपण. हे दोन तीन आता स्पॉट आहेत ते करूया. हे बघा, चल या गल्लीतून आपल्याला पुढे जायचं. चलो, इथे पण काहीतरी आहे. वा वा, मस्त. काळाराम मंदिर संस्थान त्याच्या पूर्वद्वारावरती आपण तिथे चप्पल स्टँड मध्ये चप्पल वगैरे ठेवल्यात आणि पहिलं आ गोराराम केलं आणि त्याच्यानंतर मग आता काळाराम मंदिर करतोय. तर चला जाऊया आपण आतमध्ये. मंदिराच्या इथे आलोय, तिथे आपले एक दादा आपल्याला माहिती देत आहेत. काय म्हणता दादा, बोला.
मी महेश भावसार, महेश शांताराम भावसार, नाशिक जिल्ह्यामधले हे खूप प्राचीन मंदिर आहे.
हा हम्म
त्याला आठशे वर्ष पूर्ण झाले.
हा
आता तुम्ही जाताना मग हनुमान मंदिर पाशी जाल, तिथं चाळीस खांब आहे, म्हणजे हनुमान चालीसा.
हा
तिथं हनुमान चालीसा पुस्तक वाचतो आपण ते.
इथे आतमध्ये मंदिरातच. ओके.
त्याच्यानंतर बाहेर जे चौऱ्याऐंशी खांब आहे, चौऱ्याऐंशी योनी लक्ष मानवाचा जन्म होतो, ती पहिले पहिले राजा माझ्या काळातली जागा.
हा हा
त्याच्यानंतर तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर पायऱ्या चढताना चौदा पायऱ्या, पूर्व गेट, उत्तर गेट चौदा पायऱ्या, दक्षिण गेट चौदा पायऱ्या, तीन गेटांना चौदा चौदा पायऱ्या.
ओके. हम्म चौदा चौदा पायऱ्या सगळीकडे.
मोदी साहेब जेव्हा आले होते त्यांनी ज्या पहिले मी झाडलं, नंतर मोदी साहेबांनी ते झाडलं, चौदा चौदा पायऱ्या.
हा हा अरे वा वा वा.
त्याच्यानंतर तुम्ही आता आतमध्ये गेलो, यामध्ये राम लक्ष्मण सीता हनुमान ह्या स्वयंभू मूर्ती.
मग त्याला ते असं नाव का दिलं, तिकडे गोराराम इकडे काळाराम असं?
ही बनवली मूर्ती, ही मूर्ती प्रगट झाली रामकुंडामध्ये.
प्रगट मूर्ती. ओके.
राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, गणपती ह्या मूर्त्या प्रगट झाल्या.
हा, प्रगट झालेलं.
नंतर रामदास स्वामी होते आपले सावधान, त्यांनी जाऊन इथे कीर्तन करायचे.
हा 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 हा
तिथं शिवाजी महाराज सुद्धा यायचे.
Okay okay.
हे खूप प्राचीन मंदिर, याला आता आजच्या तारखेत आठशे वर्ष पूर्ण झाले.
ह्या आठशे वर्ष पूर्ण झाले. हा, ओके.
आणि तिथं एक कळस आहे, सोन्याचा कळस राणी लक्ष्मीबाई होळकर यांनी चढवलेला त्या काळात.
सर त्या काळात, जुन्या काळात.
अजून तसाच तसा चोर गेला होता, एक चोर गेला त्या साईडला, त्याचे तिकीट पैसे तुम्ही गोल प्रदक्षिणा मारा.
हा,
तिथं दोन हत्ती, त्याच्यावर हत्ती चोराची समाधी आहे, म्हणजे मूर्ती बघ.
त्याच्या खाली दिला. हा, चोराला याच्या खाली दिला. तर
त्याच्यानंतर इथून तपोवन चार किलोमीटर, इथून चार अजून इथं सीता गुफा लेफ्ट साईड, लेफ्ट हा सीता गुफा जशी पुढे
चार किलोमीटर अजून फिरण्यासारखं आजूबाजूला काय? ते सीता गुफा बघायची आम्हाला. आणि तपोवनचा इतिहास काय, म्हणजे तपोवन मध्ये काय?
सगळं सांगतो.
हा
इथून लेफ्ट साईडला गेलं तर सीधा सरळ जायचं, लेफ्ट साईड सीता गुफा, तिथं सीतामाईची रसोई आहे, त्यांचे सामान, सीतामाई तिथं राहायची रावणाची ती जागा.
हा हा अच्छा. हा हा हा
तिथून उचलून रावणाची वापस उचलली तो लंकेला घेऊन गेला.
तपोवन लंकेला. ओके.
आता हे तपोवन, अहो चप्पल वाले एक मिनिट, लक्ष्मणाने रेषा मारली होती सीतामाई याला का त्या रेषा ओलांडू नका.
ते इथेच झालं होतं का ते?
ते तिकडं पुढं चार किलोमीटर, इथून चार किलोमीटर तिकडं.
पुढे चार किलोमीटर तपोवन मध्ये,
नंतर सव्वीस फुटी रामाची नवीन मूर्ती बनवली आहे.
तिथेच तपोवनचे
हा तिथं तपोवन. नंतर तिथं एक धबधबा आहे. धबधब्यानंतर panchvati कॉलेज पाशी इकडे स्वामीनारायण मंदिर आहे. जसं अयोध्येत कसं ते मंदिर बनवलं, पिवळ्या कलरची नक्षी, इथे ही आहे पांढऱ्या कलरची.
स्वामीनारायण मंदिर. हा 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 बरं.
गजानन महाराजचं कसं आहे तसं.
ओके. हा हा हा
जय श्रीराम, जय सीताराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
मी इथला सेवक बोलत आहे. मला आज मला पाच वर्ष झाले.
हा, ओके ओके दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
खूप चांगली माहिती दिली आम्हाला.
आणि नंतर तुम्ही बघा अजून सांगतो का.
काकांकडून आपण माहिती बघितली. आता आपण जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया आणि नंतर आपल्याला पॉसिबल झालं तर तपोवन मध्ये जाऊया. तर चला. परम भक्त श्री बजरंगबली यांची मूर्ती इथं बघताय तुम्ही. चला, मंदिर बघा कसं प्राचीन आहे. काकांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जे द्वार आहेत तिकडे चौदा चौदा पायऱ्या आहेत. आणि ज्या वेळेला स्वच्छता मोहीम चालू होती त्यांच्या म्हणण्यानुसार मोदींनी पण त्या पायऱ्या झाडल्या होत्या आणि त्या काकांनी पण झाडल्या होत्या. जाऊ दे ते त्यांचं, आपण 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 बघू आता. आणि मंदिरातल्या ज्या मूर्त्या आहेत त्या स्वयंप्रकट झालेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडून आपण माहिती घेतली. तर चला जाऊया आपण आता मंदिराचा गर्भ गा गाभाऱ्यात प्रवेश करूया. हे बघा, या आठशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे.
आपण काळा राम मंदिरचं दर्शन घेतलं. आता सीतामा रसोई आहे, म्हणजे त्यांचं तिथे आहे, तिथे जेवूया थोडं आणि मग नंतर अजून आपल्याला अं, तपोवन बघायचं आहे आणि अजून एक स्पॉट आहे तो बघू आणि मग आपल्या परतीच्या प्रवासाला लागू. तर आता हे काकाने आम्हाला सांगितलं रेस्टॉरंट चांगलं आहे म्हणून इथे जेवायला आलोय सीतामा रसोई. तर चला जाऊया. कोण आलोय आपण, बाकी काय अवॉइड न करता आपण व्हेज थाली मागवले. तर घसरून पडले सगळे, कारण सकाळी आम्ही नाश्ता नव्हता केला, तर आता आणि दोन दिवस काल पण जेवण चांगलं नव्हतं भेटलं, तर आता जेवायला बसतोय. या जेवायला आता आपण त्यानंतर मग दर्शन करायला जाऊ. तर चला जेवलोय आम्ही आता इथे या ह्याच्यामध्ये. आलात तर इथं नक्की जेवा, भारी आहे, टेस्ट कशी मस्त आहे. अं, जास्त रेट आहे पण एक चांगलं जेवण भेटेल तुम्हाला. तर आता त्याच्या समोरच ही sita gufa आहे, तर आपण तिथे आता दर्शन घ्यायला चाललोय. तर चला जाऊया. कसं जायचं, एवढंसच रस्ता आहे, सीता माताची गुफा म्हणून आहे. अक्षरशः खाली खाली दगड कोरलेला आहे, आम्ही खाली बसून चालतोय. चला बघा, इथून दर्शन घेऊन इथून असं बाहेर यायचंय. अक्षरशः येतात तेवढ्याशा गॅप मधून बाहेर या आणि परत असं इथं बाहेर जायचं. ओके, ते वाटतं पिंडी आहे. रसोईच्या इथून आलो, पुढे की गोशाळा आहे, तर बघा इथे, तिथे आपण गोशाळेला भेट देतो. तर चला जाऊया आता.
भारी आयडिया आहे, गाई पण वाचतील.
हम्म तुला पाहिजे घे, धर धर घे, खा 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 खा, हे घे खा, तुला पाहिजे धर खा, हे खा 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 खा.
तिकडे जा ना एकाने, त्यांना कोण आणि पलीकडे जा.
हे गाण्या पलीकडे जा, गाण्या त्यांना दे जा. हा तिकडे जा, नाही मारणार जा, नाही मारणार जा. तर सीतामाताच्या इथं आपण दर्शन घेतलं, थोडी शॉपिंग केली आणि आता मग आम्ही इथून निघतोय. तपोवनला जाणार होतो पण चार वाजल्यात, आपल्याला एकशे ऐंशी किलोमीटर प्रवास करायचा आहे, तर त्यामुळे ते कॅन्सल करतो आणि आम्ही आता डायरेक्टली मुंबई च्या म्हणजे नाशिक हायवे त्याला लागतो. तर आता जातो घरी, उद्या आपल्याला कामावरती वगैरे पण जायचंय. ब्लॉग कसा वाटला सांगा, आवडला असेल तर कमेंट करा, लोकांना शेअर करा, सगळ्या इन्फॉर्मेशन भेटेल तुम्हाला. आपण कसे आलो, बाय रोड आलो होतो. पहिला गेलो आपण त्र्यंबकेश्वरला, त्याच्यानंतर मग तिथून सकाळी इकडे नाशिकमध्ये आलो. नाशिकमध्ये आता जो तट आहे कपालेश्वर मंदिर वगैरे केला, इथला सीता गुफा वगैरे केली. तर आणि पहिल्यात आधी मेन म्हणजे आमच्यासाठी भारी होता तो सगळ्यात बेस्ट एकदम आम्ही गेलो होतो ब्रह्मगिरीला आणि तिथला व्ह्यू होता. तर तो ब्लॉग आपण सेपरेट टाकणार आहोत, तर तो पण बघा, त्याच्या अगोदर लिंक असेल तो पण बघा. ब्लॉग कसा वाटला आम्हाला सांगा. काय इन्फॉर्मेशन अजून पाहिजे असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला ते नक्कीच सांगेन. पण त्र्यंबकेश्वर मध्ये राहताना थोडी काळजी घ्या, कारण तिथे रूम्स वगैरेचं पण थोडं हे आहे, तर व्यवस्थित बघा, रूम चेक करा, त्याच्यानंतरच मग राहा. तर चला, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. तुमचं मनापासून धन्यवाद. आणि आपले लवकरच टेन के कंप्लीट होणार आहे, तर त्याच्याबद्दल सगळ्या आपलं वॉचे म्हणजे जे वॉचर आहेत, व्ह्युअर्स आहेत, तर त्यांचं शतशः आभार आहे मी व्यक्त करतो. असाच सपोर्ट करत राहा एका मराठी माणसाला, मराठी युट्यूबरला. तर चला, आम्ही मध्ये एका ठिकाणी थांबलोय, हा परतीचा प्रवास आहे आमचा आणि मध्येच एका ठिकाणी थांबलोय आणि आता मॅगीचा बेत टाकलाय आम्ही. हे बघा, लोकेशन पण मस्त भेटलंय आम्हाला अक्षरशः. हे बघा, तर चला या मॅगी खायला.
राईस खाऊन जाऊ, कशाला घरच्यांना या व्हेज राईस खाऊन जाऊ, काय वाटतं तुला? नाही गेलो ना आंघोळ धुतले का डायरेक्ट स्विच ऑफ. मी दिसते काय? मी दिसते
मी दिसायला तुमची
घरी सांगू ना नाही येणार म्हणजे जेवायला. काय वाटतंय? सांगू काय?
बांधून दिला असतं.
हे बघा, आम्ही जसं तुम्हाला मगाशी बोललो मधीच थांबलोय आणि मॅगी बनवतोय. सिलेंडर आपण बरोबर नेला होता पण त्याचा काय वापर केला नाही, पण आता वापर केला आपण आणि त्याच्यापासून मॅगी बनवली. बघा मॅगी रेडी झाली. लोकेशन पण आपल्याला एक नंबर भेटले. बघू शकता तुम्ही आजूबाजूला शेत आहे आणि आम्ही बसलो मध्येच, बॅगा बिगा ठेवल्यात, सिलेंडर मांडलं इथे. तर या आमच्याबरोबर मॅगी खायला. आमचे मास्टर शेफ गणेश पाटील ते तिथे मॅगी बनवतात, मसाला मॅगी. बघा रेसिपी त्यांच्याकडे. निसर्ग सौंदर्य दाखवा, निसर्ग सौंदर्य कसा बाई, कसा आपला नजारा आहे आजूबाजूला. जास्त आला. किती मिनिटं आले? पंचावन्न सेकंद. बस बस, कट कर, एक एक सेकंद. हा, आपली मॅगी फायनली रेडी झाले. क्लास मॅगी पहिल्यांदाच अशी मी खाणार आहे. त्यामध्ये शिमला मिरची काय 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 टाकले शेफ, मास्टर शेफ?
त्यामध्ये आपण टाकले शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, वरून मस्त आपण कोथिंबीर टाकली.
हा हा कोथिंबीर टाकले. हे बघा, मी पहिल्यांदाच एवढी भारी आता मॅगी खाणार आहे. बघू तर या मॅगी खायला. फायनली आपली मॅगी झालेली आहे. बाबा प्लेट सो बघा, कुठल्या तरी पहिला पत्ता इथं हे वाढायला होता वाटतं.
शो.
तर या मॅगी खाऊ.